याचे स्वॅब परफेक्ट मी तिकडे मॅच करतो आणि याचा हे करून टाकू आपण.
हा.
त्याला कायमस्वरूपी आता जेरबंद तर आपल्याला आता सकत असतो आपण, पण तुमचं म्हणणं आहे, तुमच्या मागणीनुसार मी तसा प्रस्ताव पाठवून देतो.
हा.
हं? आणि तसं पण जर तुम्ही पुढलं तुम्हाला माझं आहे ना
साहेब, तुम्ही
जर
सगळं व्यवस्थित.
प्रस्ताव पाठवणार आहे.
याचे नाही नाही याचे जर
अहो नाही, कागद
बदल नाही करीत
साहेब नाही नाही सारखे मॅच झाले तर याला मारायची
लिहून महाराज.
याला परवानगी मागू आपण.
परवानगी. हा हा
किती दिवसात लागतील त्याला?
हा,
काय किती दिवसात होईल?
हा, किती दिवस?
आपण प्रस्ताव पाठवून घेऊन घेऊ ना मग आपण तसं त्याला आपल्याला पण एक बघा, एक
नाही नाही, पण त्याचे नाही नाही, तुम्ही आता लिहून द्यायचं.
काहीतरी मुदत पाहिजे ना आम्हाला.
नाही नाही नाही, तुम्ही आता काय लिहून द्यायचं का?
देतो मी, लगेच देतो, देतो मी तुम्हाला.
आता इथं लिहून द्यायचं तुम्ही. याचे साहेब आता हैदराबादला पाठवणार आहे तुम्ही.
बरोबर
दोन्हींचे स्वॅब मॅच झाल्यानंतर, या बाळाचं आणि याचे मॅच झाल्यानंतर, जर त्याचे मॅच झाले तर त्याला डायरेक्ट मारायची परवानगी आम्ही स्वतः देणार.
बरोबर, परवानगी मागू आपण. चालेल, तसं काय देतो मी तुम्हाला.
म्हणजे तुम्ही शूट करून टाकणार. हा,
कागदावर देऊ का?
कागदाव कागदाव कागद तुमच्या वन खात्याच्या कागदावर देऊन टाका.
साध्या कागदावर नाही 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 नाही, वन खात्याच्या कागदावर याच्या.
लेटर हेडवर देतो.
हा, द्या द्या द्या, घेऊन या 5-10 मिनिटात.
हे बघा बरं का, लाईव्ह झालेलं इथं अशोक. ओके.
लाईव्ह पेक्षा
हं.
हा हा हा.
पण मी देतो तुम्हाला. काय हे बघा, तसं
तुम्ही कागद घेऊन या. हे लोक म्हणते हे मॅच झाले.
अहो माऊली, ऐका ना, कागद आता ते कागद तयार करायचा
नाही, तुम्ही
कागद घेऊन या.
आहे. तुम्ही आमच्या बरोबर चला.
ऐका. चला तुम्ही.